chava म्हणजे छत्रपती शंभूराजे यांचं साहित्यिक नाव म्हणजे shambhuwarman. shambhuvarman कृत बुधभूषणच्या या तुकोबा स्पीक्स अंतर्गतच्या पॉडकास्टच्या सिरीजच्या भाग क्रमांक 24 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला चालू आहे अध्याय पहिला आणि पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलशामधील आपण सध्या जे श्लोक घेत आहोत ते म्हणजे अथ वायोहा हे पूर्ण करून आपण अथ meghasya म्हणजेच हे मेघा, मेघाला उद्देशून जे काही शंभूराजेंनी लिहिलेले श्लोक आहेत ते श्लोक आपण घेत आहोत. आणि आजचा आपला पहिला श्लोक आणि हा बुधभूषण मधील श्लोक क्रमांक 80 असा आहे. जलधर जलभर निकरैर पहर परिताप मुद्धतम जगतः नो चेद पसर दूरम हिमकर कर दर्शनम विकतरः. म्हणजे जलधर, जलधर म्हणजे जलधारण करणारा कोण? मेघ. जलधर निकर रे र पहर म्हणजे जो काय करतो, सातत्यानं जलधारण करतो आणि जलधारण करून आपले हे जे जल आहे हे जल लोकांना अर्पण करून परिताप मुद्धतम जगतः आणि जगात मध्ये जो काही ताप आहे, जे दुःख आहे, जो काही काळोख आहे, म्हणजे जर पाऊस नाही पडला, पाणी नाही मिळालं तर समाज कसा होईल? दुःखी होईल, संत्रस्त होईल. आणि या संत्रस्त होणाऱ्या समाजाला सुखी करण्याचं काम कोण करतो? मेघ करतो. कसं करतो? जलधारण केलेलं त्यांना जे जल आहे ते जल काय करतो? तो अर्पण करतो. ह्या पृथ्वी तलावरील सर्वांना काय करतो? तो जल देतो आणि सर्वांना सुखी करतो. आणि हे जल म्हणजे पाणी, हे पाणी काय आहे? जीवन आहे. पाणी नसेल तर जीवन नाही. मग हे जीवन देणारा हा मेघ आहे आणि हा मेघ काय करतो? आपल्या सर्वांना, या संपूर्ण विश्वाला जीवन देतो आणि सर्वांचा परिताप जो आहे, जे दुःख आहे त्याचं काय करतो? हरण करतो. असं महाराज या पहिल्या ओळीमध्ये लिहितात. पुढे महाराज लिहितात की नो चेद पसर दूरम हिमकर कर दर्शनम विकरः. आणि हिमकर कर दर्शनम म्हणजे चंद्रकिरणांचे दर्शन. आणि जर हे मेघा, हे मेघदेवा, आणि जर नो चेद पसरम दूरम, तुम्हाला जर हे द्यायचं नसेल, हे करायचं नसेल तर तुम्ही काय करा? दूर व्हा, बाजूला व्हा. एक तर तुम्ही मेघ आहात, मेघ आहात तर पाणी द्या, जर पाणी द्यायचं नसेल तर हिमकर दर्शनम विकतम, तुम्ही बाजूला हटा, तुम्ही जिथे आहात तिथून बाजूला सरका. किमान काय होतील? चंद्राची किरण च्या रूपानं काही प्रकाश तर या पृथ्वीवर येईल. किंबहुना असं म्हणू की जर तुम्हाला पाणी देता येत नसेल तर किमान चंद्राचे किरण तरी द्या. वास्तविक ते चंद्राचेच किरण आहे. मग मेघाला विनंती करता आहेत महाराज की एकतर तुम्ही पाणी द्या, नाहीतर चंद्राचे किरण येऊ द्या. का असं म्हणतायत महाराज? याचा अन्योक्तीमध्ये दडलेला अर्थ कसा आहे? तर अन्योक्तीचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे जे आहे, तुमच्यामध्ये जे देण्याची क्षमता आहे ते तुम्ही समाजाला द्या. जर तुम्ही देत नसाल तर तुम्ही त्या जागा सोडा. म्हणजे वेगवेगळे अधिकाराचे पद घेऊन लोक बसलेली असतात आणि काम काही करत नाहीत, समाजाच्या हिताच्या कुठल्याही गोष्टी करत नाहीत. केवळ त्या पदानं मिळणारा जो मान मराताब आहे तोच काय करत असतात, मिरवत असतात. महाराज अप्रत्यक्षपणे अशा लोकांना सांगतात की जर तुमच्याच्यानं तुमच्या क्षमतेनुसार जर समाजाचं हिताचं कल्याणाचं जर काम तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही ते पद सोडा, सोडण्याची कृपा करा. म्हणजे दुसरा कोणीतरी येईल, म्हणजे तुम्हाला पाणी देता येत नसेल किमान चंद्राचा प्रकाश तरी जनतेला मिळेल. म्हणजे तुम्हाला त्या पदावर राहून, त्या ठिकाणी राहून जर जगाचं कल्याण करता येत नसेल तर तुम्ही दुसऱ्या कोणाला संधी द्या, जो कोणी काय करेल ते काम करू शकेल आणि समाजाच्या हिताच्या गोष्टी करेल आणि समाजाला पुढे घेऊन जाण्याचं. अतिशय सुंदर आणि अतिशय दडलेला हा अर्थ या श्लोकामध्ये मला दिसून आला. यातच महाराजांच्या विचारांची आणि त्यांच्या बौद्धिक कुवतीची आणि निरीक्षणाची जी काही अचूकता आहे ती आपल्या लक्षात. आजही हा विचार पूर्णपणे लागू होतो. जर आपल्याच्यानं होत नसेल तर आपण बाजूला हटावं आणि दुसऱ्यांना संधी द्यावी, असाच हा या ठिकाणचा लपलेला अर्थ. यानंतरचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 81. हा श्लोक असा आहे. शैलयेषु शिलातलेषु च गिरेः शृंगेषु गर्तेषु च श्रीखंडेषु विभीतकेषु परितः पूर्णेषु रितकेषु च स्निग्धेन ध्वनिनाखिलेषु जगति चक्रे समं वर्ततो वंदे वारिद सर्वभौमी भवतो विश्वोपकारी व्रतम. शैलयेषु म्हणजे उंच सखल भागा, म्हणजेच कुठे? पर्वतावर. शिलातलेषु, शिला म्हणजे दगड, त्याच्या तळाला. गिरेहा म्हणजे पर्वतावर. शृंगेषु, शृंगेषु म्हणजे शिखरावर. गर्तेषु म्हणजे गुहेमध्ये. श्रीखंडेषु म्हणजे अतिशय समृद्ध अशा परिसरामध्ये. विभितकेषु म्हणजे ज्या ठिकाणी वैभव आहे, प्रचंड संपन्नता आहे. परितः, परितः म्हणजे वाकड्या तिकड्या रस्त्यामध्ये. पूर्णेषु म्हणजे जिथे भरपूर भरभराट आहे. रितकेशु म्हणजे जिथं काहीच नाही. पूर्णेषु म्हणजे पाण्यानं भरलेला आहे, म्हणजे जिथं सगळं काही आहे. मेघ काय देणार आहे? पाणीच देणार आहे ना. पूर्णेषु म्हणजे पाण्यानं भरलेला आहे. रितकेशु म्हणजे एकदम रिकामा आहे. अशा सर्वच ठिकाणी, भयानक ठिकाणी, स्निग्धेषु स्निग्धेन ध्वनिनाखिलेषु जगती चक्रं समं वर्तते. स्निग्धेन म्हणजे स्निग्ध करून टाकतो, ओलं करून टाकतो. आणि कसा? ध्वनीन खिलेषु म्हणजे एकदम गोंगाट असा गडगडाट असा असा आवाज करून चक्रवाती तुफान घेऊन सगळीकडे सारख्याच प्रमाणामध्ये जो बरसतो असा कोण आहे? वंदे वारिद सर्वभौमी भवतो. आणि अशा या महान सगळीकडे कुठलाही भेदभाव न करता सर्वांना समतेनं वागवणारा हा जो मेघ आहे, हा मेघाला मी काय करतो? वंदन करतो. हा काय आहे? सर्वभौमी भवतो, अतिशय सार्वभौम असा ज्याच्यावर कुणाचाही अधिकार चलत नाही, तो स्वतःचाच स्वतःचं नियंत्रण करतो. अशा विश्वोपकारी संपूर्ण विश्वाचं कल्याण करण्याचं व्रत घेणाऱ्या या मेघाला मी काय करतो? वंदन करतो. अशा पद्धतीनं महाराजांनी या मेघाचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. हा मेघ कसा आहे? हा मेघ समतावादी आहे. तिथे लहान मोठा, गरीब, असलेले नसलेले, छोटे मोठे, सुंदर कुरूप, कुठलाही भेदभाव नाही. असला कुठलाही भेदभाव न करता एका स्वतः अनभिषिक्त राजाप्रमाणे गडगडाट करून पूर्ण ताकदीनं सगळीकडे समप्रमाणात बरसणाऱ्या मेघाला महाराज वंदन करतात. आणि या ठिकाणचा अन्योक्तीचा अर्थ कसा असेल बघा. जी माणसं माणसा माणसामध्ये भेदभाव करत नाही, फक्त त्यांच्या कर्तृत्वालाच न्याय देतात, संधी देतात, आणि अशी जी माणसं आहेत ही अशी माणसं या मेघाप्रमाणे सार्वभौम असतात. महाराजांच्या स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांनी कुठलाही पूर्वग्रह न ठेवता जी जी कर्तबगार माणसं त्यांच्या सोबत आली त्यांना त्यांनी स्वतःसोबत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेली ही चांगली माणसं हेरून स्वराज्याच्या कार्यासाठी लावायची, ही जी त्यांची योजना होती, हीच योजना शंभूराजांनी सुद्धा पुढे ठेवली. तिथे कोणी कुठलाही जात, धर्म, पंथ असा कुठलाही भेदभाव केला नाही. महाराजांच्या सैन्यामध्ये हिंदू होते, मराठे होते, राजपूत होते, सर्व जाती धर्मातले 18 पगड जातीमधले लोक ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणे पठाण होते, मुस्लिम होते, कुठलाही भेदभाव न करता एक पद्धतीनं एक उदात्त विचारांचं स्वराज्य महाराजांनी या ठिकाणी निर्माण केलं होतं. आणि औरंगजेबाला त्यांच्या आजोबा म्हणजे सम्राट अकबराची आठवण करून दिली होती. अशा पद्धतीचे हे जे समतावादी लोक असतात हेच नवनिर्मिती करू शकत असतात. आणि आखूड बुद्धीनं, अल्पबुद्धीनं जे भेदभाव करतात त्यांचा फारसा उत्कर्ष होत नाही. आणि म्हणून माणसानं मेघासारखं निरपेक्ष निरीच्छ असलं पाहिजे आणि असेच मेघासारखे माणसंच काय करू शकतात, इतिहास घडवू शकतात. आणि या श्लोकाच्या आधारे महाराजांनी सांगितलंय की मेघासारखे जे काही सार्वभौम, सर्व शक्तिशाली, कुठलाही भेदभाव न करणारी व्यक्ती असतात त्यांना मी तर वंदन करतोच करतो, परंतु संपूर्ण समाज, जग सुद्धा अशा व्यक्तींना वंदन करत असतं. आणि अशा व्यक्तींना पुन्हा एकदा आपण वंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाला नमन करूया, त्याला कुर्सीनाद करूया आणि साहित्यिक शंभू राजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. लाईक, फॉलो, शेअर करा, आपले पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि संस्कृत आणि अतिशय अवघड असलेला हा ग्रंथ साध्या सोप्या भाषेत सांगण्याच्या आपल्या या तुकोबा स्पीक्सच्या प्रयत्नाला साथ करा. आणि या ठिकाणी थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज, जय शंभूराजे. रामकृष्ण हरी.